नमस्कार, मी रश्मी स्वाद सुखाचामध्ये आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कौल चिकन. स्टार्टरचाच हा पदार्थ जो आपण कौलांवरती करणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवातीला साहित्य न पाहता डायरेक्ट आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन किलो चिकन घेतलेलं आहे. ते मी मोठे मोठे पीस करून घेतलेले आहेत चिकनचे. इथे बोनलेस वगैरे असं काही घेण्याची गरज नाही आहे. अखंड मी कोंबडीचे चिकन पीसेस करून घेतलेले आहेत. आणि इथे मी अर्धा किलो दही घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण तीन चमचे चिकन मसाला घेणार आहोत. आपण सुरुवातीला त्याची मॅरिनेट करून ठेवायचं आहे आपल्याला चिकन. नंतर त्यामध्ये मी दोन चमचे गरम मसाला घातला. नंतर आपला मी कोळी मसाला घातलेला आहे दोन चमचे. तुम्ही घरगुती मसाला घातला तरीही चालेल. आता दोन चमचे आपण लाल मिरची पावडर घालणार आहोत. तसेच आपण इथे एक चमचा हळद घालायची आहे. नंतर दोन चमचे आपण तंदुरी मसाला घालणार आहोत. माझ्याकडे इथे बार्बेक्यूचं मिक्सचर मसाल्याचं मिळतं ते आहे, त्यामुळे मी ते घालणार आहे. पण हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तरी काही गरज नाही त्याची, कारण आपण इतर एवढे मसाले घेतले आहेत त्याची टेस्ट येतेच. नंतर चवीपुरती मीठ घालून घेणार. दोन किलोला साधारण छोटे तीन चमचे मी इथे मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे लिंबू घेणार आहोत पिळून. एक अर्धा पाऊंड लिंबू आपण याच्यामध्ये पिळून घेणार आहोत. छोटा लिंबू असेल तर अख्खा घेतला तरी चालेल. मॅरिनेट आपण कमीत कमी तीन ते चार तास करून ठेवणार आहोत, त्यामुळे ते सर्व मसाले आहेत पुन्हा दही व्यवस्थित त्या चिकनच्या पीसमध्ये मुरेल आणि त्याची टेस्ट मस्त लागेल. आपण हाताच्या साहाय्याने सर्व मसाले त्या चिकनला व्यवस्थित लावून घेणार आहोत. चमच्याने आपण लावले तर पूर्णपणे व्यवस्थित लागणार, त्यामुळे हाताच्या साहाय्याने आपण बघू शकता मी सर्व मसाले त्या चिकनला अगदी व्यवस्थित लावून घेत आहे. त्यामुळे ते मसाले चिकनमध्ये व्यवस्थित मुरल्यानंतर त्याची टेस्ट जी आहे ती खूप मस्त लागते.
ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कशी वाटते ते मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तंदुरी चिकनपेक्षा सुद्धा हे कौल चिकन खरंच खूप मस्त लागतं आणि जास्त मेहनतही नाही आहे. बघायला गेलं तर मसाल्याला मॅरिनेट करून झाल्यानंतर चिकनला आपण नंतर फक्त ते कौलावर फ्राय करून घेणार आहोत. फक्त ते कौलावर फ्राय करण्याकारणाने त्याची जी टेस्ट आहे ती खूप मस्त लागते. हे आपण झाकून ठेवणार आहोत. अलिबाग येथील थळ या गावी समुद्रकिनारा नावाचं हे रिसॉर्ट आहे. इथेच आपण ही रेसिपी केली. आपला मागील एक व्हिडिओ होता लॉबस्टरचा, तो सुद्धा आपण इथेच केला होता. अगदी समुद्राच्या बाजूला असलेलं रिसॉर्ट आहे. आपण पाहाल इथे एकदम लाटांचा आवाज. संध्याकाळ झाली आता, सूर्यसुद्धा मावळतीला गेले आणि मस्त थंड वार वारासुद्धा सुटलेला आहे. तिथेच आपण जमिनीमध्ये एक खड्डा खणून घेतला आहे, जिथे आपण हे कौल चिकन बनवणार आहोत. आपण बघायला समोर खड्डा, याच्यामध्ये आपण नारळाच्याच फांद्या वगैरे आहेत त्याचे त्यांनी आपण इथे आग लावून घेतलेली आहे. त्याला आपली आग व्यवस्थित आता पेटलेली आहे. त्याच्यावर आपण कौलं ठेवलेली आहेत. मी याच्यावरती प्रत्येक कौलावरती आपण आता तेल घालून येणार. तेलामध्येच मी बटरसुद्धा आपण थोडं मिक्स करून घातलं होतं. प्रत्येक कौलावरती आपण व्यवस्थित तेल लावून वरून घालून घेणार आहोत. आपण बघा आगही मस्त पेटलेली आहे. आपलं तेलसुद्धा छान गरम झालं आहे. त्यामध्येच आपण आता इथे चिकनचे पीस प्रत्येक ठिकाण ठेवणार आहोत तेलाच्या ह्याच्यामध्ये. कौलावर ते आपण फ्राय केले कारण त्याची जी टेस्ट आहे ती खूप मस्त लागते. आग विझू नये त्यामुळे आपण साईडनेच पुन्हा थोडीफार लाकडं वगैरे घालून ते आग तशीच ठेवणार आहोत. तेल जर थोडं कमी वाटलं तर तुम्ही थोडं साईडने तेल सोडू शकता. टेस्ट अगदी खरंच खूप मस्त लागते. मित्रमैत्रिणी नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तसेच चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसंच बेल आयकॉनवरती सुद्धा टिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येईल. एक साधारण सात आठ मिनिटांमध्ये हे चिकन फ्राय होतं आणि आपल्याला नंतर आपण ते उलटं करून म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजू द्यायचं, त्यामुळे आपण ते पलटून घेणार आहोत.
आगही मस्त पेटलेली आहे. आपण बघाल इथे मी एका साईडने आता शिजल्या कारणाने ते चिकनचे पीस पलटून घेतलेले आहेत. वाऱ्याच्या कारणाने हा धूर आपल्याला दिसेल उडताना. मस्त थंडगार समुद्रकिनारी वारा आणि गरमागरम कौल चिकन, त्याचा आता मस्त असा सुगंधसुद्धा सुटलेला आहे. टेस्टसुद्धा खूप भारी आहे. चपाती भाकरीसोबत खाण्यापेक्षा नुसतंच चिकन खायलासुद्धा आहे मस्त लागतं. आपण बघाल इथे की सर्व पीसेस आपण इथे पलटून घेतलेले आहेत आणि एका मस्त शिजलेला कलरही बदललेला आहे. शिजायलाही काही जास्त वेळ लागत नाही. अगदी कौलांचं जे जास्त प्रमाणात गरम झाली कौल की त्यानंतर ते खूप लवकरात लवकर फ्राय होतात. आता हे आपलं कौल चिकन तयार झालेलं आहे, ते आता मी काढून घेते. नक्की मित्र तुम्हीसुद्धा ह्या प्रकारे ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. तसेच हा व्हिडिओसुद्धा तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींकडे, नातेवाईकांकडे शेअर करा. पण कौल चिकन मात्र तुम्ही हे चुलीवरती किंवा अशी एखादी आग वगैरे विटांवरती करूनच करा, गॅसवरती याची मजा येणार नाही, ती टेस्टही लागणार नाही. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. चॅनलला लाईक पण करा व्हिडिओला आणि शेअरसुद्धा करा.